कुस्ती पहा. या बाजूला बा राजाराम बापू कुस्ती केंद्र का साखराळे. संपलेल्या कुस्तीमध्ये विजय. तिकडे लय चांगली कुस्ती एक लागलेली आहे. कुस्ती पहा. हे शेवाळे लय चांगलं पोरग आहे, गोरं गोमट पांढरी अंग परिधारण केलेलं आहे. हे बघा, लय चांगली कुस्ती आहे, लय चांगली म्हणजे बघण्यासारखी कुस्ती आहे. कान निवेदकाकडे लावा, डोळं कुस्तीकडे लावा. पंच म्हणून तिथं विश्वास पाटील आहे. मैदानासाठी चिंचोलीचे विद्यमान लोकनियुक्त सरपंच सुभाष पाटील उपस्थित आहेत. पणुंब्रे वारुण पैलवान ग्रुपचे अध्यक्ष विद्यमान डेप्युटी पैलवान तात्या इंगळे तो उपस्थित झालेला आहे. पैलवान तात्या इंगळे आणि सहकारी आपलं सुद्धा हे मैदान इथं स्वागत करतोय. पणुंब्रे वारूनला ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेला दत्त जयंतीला फार मोठं मैदान घेणारे सर्वच मंडळी पणुंब्रे वारूनची उपस्थित आहे. त्यांचं मैदान हे स्वागत करतोय. कुस्ती लागते. विनायक चव्हाण बा हात वर्तेकर, गाव त्याचा औंढे, तानाजी चव्हाण बापूंचा पट्टा आहे. आणि ऋग्वेद भोसले ह्यो आपल्या शित्तूरचा संपत भोसलेंचा चिरंजीव. पाहुणं कोण देत आहे? बाई मा पाठीमागची बाळा शित्तूरकर खाली बसा, मागे लोकांनी दिसू दे, बसा. मान्य आनंदा ज्ञानू सावंत आत या. आजच्या मैदानासाठी पणुंब्रे वारूंचे लोकनियुक्त सरपंच बंडाभाऊ पाटील इथे उपस्थित झालेले आहेत. थोड्याच वेळापूर्वी त्यांचा चिरंजीव विराज पाटील प्रेक्षणीय कुस्ती करून विजय झालेला आहे. पैलवान बंडा पाटील सरपंच पणुंब्रे, पैलवान तात्या इंगळे पणुंब्रे आपलं हे मैदान स्वागत करतोय. हा आधीचे पंच बसून घ्या. आणि खुश खबर आहे, खुश खबर आहे. हा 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 या काय निर्णय घेताय बघा, घ्या पूर्वेकडे. मैदानासाठी शिवाजी जाधव भाऊ इथं उपस्थित आहेत, त्यांचं हे मैदान इथं स्वागत करतोय. आणि खुश खबर, खुश खबर आलेले चेअरमन संपत पाटील, ऐकताय का? आजच्या मैदानामध्ये नंबर 1 साठी या गावचे विद्यमान लोकनियुक्त सरपंच मान्य भीमराव पाटील, अध्यक्ष संजय गांधी निराधार योजना शाहूवाडी तालुका आणि माजी डेप्युटी सरपंच अण्णासो पाटील यांच्या वतीने नंबर 1 ची कुस्ती पुरस्कृत आहे. एक नंबर विद्यमान सरपंच आणि माजी सरपंच सुद्धा भीमराव पाटील, माजी डेप्युटी सरपंच उद्योजक अण्णा पाटील यांच्या वतीने नंबर 1 ची कुस्ती आहे पुरस्कृत. हो. पहिले पंच आता पूर्ण विश्रांती घ्या. माननीय आनंदा ज्ञानू सावंत आलेत का? आनंदा ज्ञानू सावंत, संजय आणि तुम्ही संजय जाधव, तुम्ही पैलवान ग्रुप. बाबा, नवीन पंच म्हणून शिवाजी पाटील भैरू, सचिन कुसळे, बाबूराव डोंगरे पाटील आणि सतीश कदम. अशोक सावंत अध्यक्ष, बरोबर का? पाठवा पाहुणा. त्या बाजूला एक लय चांगली कुस्ती लागलेली आहे. विनायक चव्हाण, कैलास चव्हाणांचा पुतण्या, गाव त्याचा औंढे आणि ऋग्वेद भोसले, संपत भोसलेंचा चिरंजीव, गाव शित्तूरवरून मल्लविद्या केंद्राला सराव करणारं पोरग शेडगेवाडीला. शित्तूरवरूनची सुद्धा सर्व मंडळी, यात्रा कमिटीचे माजी अध्यक्ष सुरेश नांगरे पाटील, वस्ताद आनंदा मामा भोसले, बिजली मल्ल सदाशिव नांगरे, पैलवान शिवाजी पाटील, सर्वांचं स्वागत आहे. कुस्ती लागते. अरे वा, पोर पुढे आले की पोराचं पाय पाण्यात दिसतात. हा सुशांत पाटील बाळा, हात वरती कर. आपल्या शिवधरीचा पणुंब्रे वारूंचा थोड्या वेळापूर्वी सांगितलं, सुशांत आणि शशिकांत लवांकुशाची जोडी एकाच घरात पैलवान आहे. शिवाजी पाटलांची दोन लेकरं आहेत आणि त्याच्यावर लढणारा चव्हाण पैलवान, हात वरती कर, गाव औंढी. हो.
शाबास माझ्या वाघा. विनायक चव्हाण हात वरती कर. औंढीचं पोरग विजय औंढीच. पांढरे बंधू विश्रांती घ्या. सतीश कदम पंचात चला. ही कुस्ती ताब्यात घ्या, लय चांगली कुस्ती आहे. पाहुणे म्हणून शामराव मोहळे मुंबई पोलीस आत या. शामराव मोहळे मुंबई पोलीस. संजय भाऊ ही कुस्ती पुढे तयार आहे, ती लावा होती. हा तयारच आहे बघा. हा लय संजय, संजय बघ पहलवान ग्रुप खूप चांगला द्या, लय कुस्ती चांगली आहे. संदेश बा हात वरती कर. ह्या पहलवानाचा इतिहास सांगतो. गाव त्याचा औंढी आहे. पहलवान गुंडा चव्हाणांचा चिरंजीव आहे. देणगीदार द्या. शामराव मोहळे मुंबई पोलीस आलेत का? शामराव मोहळे मुंबई पोलीस. संजय तूच थांब, संजय तुम्हीच थांबा. इथं आहे आपल्या जवळ. कुस्ती पुकारल्या लावून घ्या. मोहळे मुंबई पोलीस, शामराव मोहळे मुंबई पोलीस. पंच म्हणून पैलवान संजय राजाराम जाधव यांची नियुक्ती आहे. संजय जाधव जर हात वरती करावं. एक यशस्वी उद्योजक, वर्षाला महाराष्ट्रात अनेक मैदान जोडणारे कुस्तीप्रेमी, टाइम्स ऑफ इंडियाचे क्रीडा पत्रकार दत्तात्रय जाधव यांचे ते बंधू आहेत. फार चांगले कुस्ती घ्या बाजूला. हे कुस्ती घ्या कदम असतात. सतीश भाऊ तुमच्या ताब्यात घ्या, देणगीदार द्या. सचिन वडापाव सेंटर कोण आलंय का? सचिन वडापाव सेंटर. अशोक सावंत पाटील कोण देत आहे? लावून घ्या सतीश भाऊ. हा सचिन वडापाव सेंटर कोण आलंय का? सचिन वडापाव सेंटर कोण आलंय का बघा. तीन कुस्त्या तीनच लागू दे. फार चांगले कुस्ती. आणि खरंच सांगतो शंकरांना ऐकताय का? वाकुर्डे बुद्रुकचं मैदान रद्द झालं, शहापूरचं मैदान रद्द झालं, मसूर चिखली रद्द, युवती रद्द, कुंभारगाव रद्द, बरीच भागातली मैदानं आचारसंहितेमुळे रद्द झाली. पण आज खऱ्या अर्थानं सोंडोली गावनं वारसा आणि परंपरा जपली, त्याबद्दल सोंडोली ग्रामस्थांच्यासाठी जरा टाळी सर्वांनी वाजवा आणि टाळी वाजवून स्वागत करा.
बऱ्याच दिवसानंतर हे मैदान इथं पार पडतंय. हा पंचाचा निर्णय अंतिम आहे. शित्तूरवरूनच पोरग बाळ हात वरती कर. आनंदा भोसले मामांचा पक्का विजय आहे. ही सतीश भाऊ ही घ्या ना, बाहेर का गेला? ही घ्या की. पाहुणे म्हणून नारायण नवाळे आपण आत या. नारायण नवाळे. या बाजूने जाधव पैलवान बाळा हात वरती कर आणि त्याच्यावर लढणारा शित्तूरवरूनचा मोतीबाग तालमीला सराव करणारा कोण पंच देत आहे? विलास केशव सावंत आलेत का? विलास केशव सावंत आत या. रिक्षावाले का? आणि आजच्या मैदानासाठी पहलवान अशोक घोडे उर्फ अशोक बालम कोकरूडून इथे उपस्थित आहे. मान्य अशोक भाऊ कोकरूडकर, आपलं सुद्धा सहर्ष स्वागत आहे. आणि या समयाला शाहूवाडी तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, युवा उद्योजक माननीय सुरज सावंत भैया आणि मित्र परिवार उपस्थित व्हायला लागलेला आहे. शाहूवाडी तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, यशस्वी युवा उद्योजक सुरज सावंत आणि मित्र परिवाराचं सहर्ष स्वागत आहे. मान्यवरांना जागा द्या. माननीय माजी सरपंच आणि मृणाली सेवा सोसायटीचे संस्थापक चेअरमन मान्य संपत भाऊ निवृत्ती पाटील, बरोबर का नाव? काय नाव होती वर्षागणिक ह्यातनं इकडे गेले ते बाण गेले का रामाचा. माननीय माजी सरपंच संपत निवृत्ती पाटील यांच्या वतीनं पुरस्कृत कुस्ती आहे. शुभ आशीर्वाद देण्यासाठी आपण आत यायचं आहे. मध्यभागी मात्र प्रतीक पाटील सुरूलचं पोरग आणि त्याच्यावर लढणारा प्रकाश पैलवान याच तालुक्यातला आळतूरचा आहे. एक राजाराम बापू कुस्ती केंद्र साखरायाला सराव करतोय आणि दुसरा मल्ल विद्या केंद्राला सराव करतोय. मान्य सुरज सावंत भैया, आपल्याला विनंती आहे, स्टेजवरती येऊन बसा. हलगी पट्टो राष्ट्रवादी काँग्रेस आहे शाहूवाडी तालुका अध्यक्ष सुरज सावंत भैया आणि मित्र परिवार, सहर्ष स्वागत होतोय.
धन्यवाद. आणखीन एक कुस्ती सतीशांना आत घ्या. हा देणगीदार मित्र संपदा पाहत या. मृणाली सेवा सोसायटीचे संस्थापक चेअरमन. धन्यवाद. शाबास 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 शाबास. कुस्तीला प्रारंभ होतोय. संग्राम डवरी बाळा हातवरती कर. संग्राम डवरी याच गावचा पेरीचा पैलवान सर्जेराव पाटील दादांचा पट्टा आहे आणि त्याच्यावर लागणारा बाळागाव सागावच का एका ट्रक ड्रायव्हरचं पोरगा आहे. ट्रक ड्रायव्हरचं नाव त्याचं ऋषी जरग. हात वरती कर. ऋषी जरग यांचा तो चिरंजीव आहे. मल्लविद्या केंद्राला सराव करतोय. गाव सागाव. लय चांगली कुस्ती आहे. कुस्ती पहा. अनेक अशोक भाव एक छोटी कुस्ती, अल्पावधीचा छोट्या पैलवानांच्या गळ्यातला ताईत बनलेला आपल्या चरणचा श्री चोरमारे. ही कुस्ती मान्य सचिन दगडू पाटील चेअरमन आत या. सचिन दगडू पाटील केदारिका केदारलिंग सेवा सोसायटीचे चेअरमन साहेब आत या. ओम कदम आणि अक्षय घोलप तयारी करून या. तीन कुस्त्यात आजच्या मैदानासाठी. चला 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 हलगीपट्टू ठरतरा. चिक्किडान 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 चिक्किडान. मान्य आनंदा पांढरे आणि सहकारी मित्र गाव पणुंब्रेवाले. दोन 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 दोन. हा शाबास आहे. काय करायचं बियर बारन, काय करायचं पोकल्यान, काय करायचं पेट्रोल पंप, काय करायचं कंत्राट. हलगी गुमक कैच्या खालचा वरचा किस्सा भरलाय. संध्याकाळी नोटी मोजताना का येतोय. आनंदा पांढरे आणि सहकारी आपल्या पणुंब्रेवारूंची मंडळ आहे. तुमचं सुद्धा मनापासून धन्यवाद आहे. अरे वा, तिकडं.
संपलेल्या कुस्तीमध्ये गावबाळा अडतोच का? स्वतः शाहूवाडीला सराव करतोय. हो, हलगे पट्टो वस्ता जरा पुढे येऊन कुस्ती लावा. मान्य सचिन पाटील जरा हात वरती करावं. चेअरमन साहेब, बारकाव्यानं इकडे इतिहास आहे का बारकाव्यानं? त्यांचा चेअरमनचा बसताच का? हा, मग चांगलं काम आहे. श्री चोरमारे बा हात वरती कर. बघा, भले भले गेले गोते खायत. हा पैलवान म्हणजे कुस्ती शौकीनांच्या गळ्यातला तायत आहे, तायत. टिचभर छाती पण सुता एवढं काळीज आहे. आपल्या शिवदडीचं पै पाहुण्यातलं चरणचं पोरगा आहे. वडील काय करतात हो? तर चरणच्या बाजारपेठेत वडापाव भजी तळतात. एका गरीबा घरचा पैलवान, नाव त्याचं श्री चोरमारे बा हात वरती कर. हा छोट्या पैलवानांचा कर्दन काळ आहे. जरा टाळी वाजवून त्याचे स्वागत करा. आणि त्याच्यावर लढणारा हो रणवीर सावंत बा हात वरती कर. खरवडून काढलं तर मांस नाही पण कुस्तीचा वास आहे. सुरेश सावंत यांचा तो चिरंजीव आहे. बरकड्या मोजायचं म्हटलं तर सहज मोजता येतील. पंच कोण देत आहे? हा पोपट दादा आहे, जरा आत आत घ्या, आत घ्या. श्री चोरमारे म्हणजे घोबडागत 100 कला आहे. अरे वा, लय चांगली कुस्ती आहे. चरण विरुद्ध सोंडोली. अरे वा, शाबास आहे, शाबास आहे, शाबास आहे. जरा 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 फिरतर हा. अरे वा, टाळीच्या गजरात स्वागत करा. चांगल्यानं चांगल्यावरती कब्जा घेतला. अरे वा, कुस्ती पहा, काय कुस्ती आहे. अरे वा, अरे बापरे. हा परत का काय जनता जनार्दन हात वरती करून सांगा. हा जरा जरा पोपटांना फिरतरा. काही होऊ शकतं, काहीही. संपत पाटील काय करायचं लय मोठं, 35 पुऱ्या आणि 15 चपात्या खायला. बारका असलं तरी नाव करतच की. केवढा बारका सुशील कुमार, केवढा बारका बजरंग पुनिया, भारताला ऑलिम्पिक मध्ये पदक मिळवून दिले. काय काय निर्णय घेताय? हा सोडवा, पण दोघांनी सुद्धा बिदागी द्या. कुस्ती शौकीन नुसत्या टाळ्यानं पोट भरत नाही.
कुस्ती शौकीन, 900 रुपये किलो बदाम झाले आणि 600 रुपये किलो तूप झालं या. टाळ्या वाजवून पोट भरायचं कवाच बंद झालं या. खिशात हात घाला आणि दोन्ही पोरासनी काहीतरी द्या. आणि आधीच्या पंचाने आता विश्रांती घ्या. नवीन पंच म्हणून शिवाजी पाटील भैरू, सचिन कुसळे, बाबूराव डोंगरे. आज चला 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 चला. पैलवान ज्यांच्या कुस्त्या जोडलेल्या आहेत ते शेजारी येऊन थांबा. आजच्या मैदानासाठी करुंगळे गावचे विद्यमान डेप्युटी बाजीराव पाटील यांचं इथं आगमन झालेलं आहे. बाजीराव पाटील करुंगळे, आपण इकडे खुर्चीवरती येऊन बसा. जबरदस्त कुस्ती त्या बाजूला. या बाजूला एक लय चांगली कुस्ती लागते. जाधव पैलवानचा नंबर किती आहे? या कुस्तीला एक देणगीदार द्या. रामचंद्र आनंदा पाटील आत या. नाव माहित आहे तो हा सुजल जाधव हात वरती कर. वाकुर्डे खुर्द त्याचं गाव आहे आणि तो शुक्रवारूचा पारस अटकेकर त्याचं नाव आहे. मोतीबाग तालमीला सराव करतो. 70 आणि 71चे तब्बल महाराष्ट्र केसरी रुस्तुम हिंद दादू चौगले स्वर्गीय त्यांचा तो पट्टा आहे. पाहुणे आलेत का? माननीय रामचंद्र पाटील आत या. डेपोटी शिवाजी पाटील लक्ष आहे का? डेपोटी नाव घेतोय, डेपोटी पाहुण्यात पाठवा. कुस्ती पहा. पाहुण्यांना विनंती आहे, नाव घेतल्या घेतल्या आपण आखाड्यावरती या. पुन्हा एकदा पुनुमरे वाळून ग्रामपंचायत ग्रामस्थ यात्रा कमिटी विद्यमान लोकनियुक्त सरपंच युवक नेते बंडा पाटील, उपसरपंच उद्योजक पैलवान तात्या इंगळे या सर्वांचं स्वागत आहे. हो, लय चांगली कुस्ती. प्रकाश पाटील दादा माजी सरपंच सोंडोली, एक नंबरचा पैलवान. नाव त्याचं गोरक्ष पाटील हात वरती कर. गाव त्याचं फुपिरे, तालुका शिराळा, पण जय हनुमान कुस्ती केंद्र शाहूवाडीला सराव करतोय. नंबर 1 ला प्रकाश दादा फिरवताय. कोण कुस्ती करतोय बघा. या बाजूला श्री चोरमारे फिरतोय. एक हात त्याच्या पाठीवरती आशीर्वादाचा ठेवा आणि एक हात स्वतःच्या खिशात घाला, शेजारच्याच्या नव्ह. हे घ्या मामा.
तात्या, ही कुस्ती लावून द्या. आणि त्या बाजूला संग्राम डवरे, हात वरती कर संग्राम डवरे. पेरीचं पोरग विजय, एका गरीबा घरचं पोरग विजय, डवरी समाजाचं पोरग.